श्री स्वामी समर्थ. गेल्या भागात आपण बघितलं होतं कोंबडी कशी बसवायची, रवण कशी बसवायची. मग त्याला आता झालं जवळजवळ एकवीस दिवस कंप्लीट होऊन गेलेले आहेत. कोंबडीने आपले पिल्ले देखील काढलेले आहेत. कोंबडीची पिल्ले आहेत त्यात. कोंबडी टोचा मारते, मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित. कोंबडीला तुम्ही आता यातून बाहेर काढणार आहे. कोंबडीने छान पिल्ले काढलीत. कोंबडी कोंबडी चावते जरा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चौदा पिल्ली, पंधरा निघाली होती. पंधराच्या पंधरा सगळे अंडे जेवढे घातले तेवढे खराब अंडे आहेत, कवचं निघलेली आहेत, ते टाकून द्यायचे नंतर. आता कोंबडीचं खाण्याचं खाण्याचं सुरू आहे, मी तुम्हाला दाखवते. पाणी पाहिजे तिला. पाणी आता कशी पिते बघा ती. पण पाणी देत असताना ह्या पिल्लांना नुसतं पाणी द्यायचं नाही, त्यामध्ये गुळाचे खडे टाकायचे. जरा कॅल्शियमला बरं पडतं त्यांना. खोड कॅल्शियमसाठी त्यांना पिलांना हे पाणी इतकं करून ठेवायचं, दिवसभर पुरं होतं त्यांना. जावा तिकडं खोड. हे असं पूर्ण विरघळून घ्यायचं. ती येऊन पाणी पिते पिलांना घेऊन. आता पिलं छोटे आहेत, त्यामुळं त्यामुळे त्यांना या भांड्यात पाणी पिता येणार नाही. पाणी पिण्याचा प्रयत्न करते ह्या. ये त्याच्यात नाही पाणी, तिला याची सवय आहे, त्यामुळे यात शोधते पाणी. या या या. आता हे कणीवरचं पीठ आहे, मोठं मोठं दळून घेतलेलं पीठ आहे. थोडंसं पाणी घालून तिच्या पुढं ठेवायचं. खोड.
जावा की कोंबड्या बसून सुद्धा देत नाही. तर श्री स्वामी समर्थ. कारण बाहेर सगळ्या कोंबड्या आपल्या डिस्टर्ब करत होत्या. कोंबडींना कोंबडीला पिलांना व्यवस्थित सोडून ती दाखवून देत नव्हती. तर आता इथं बाजरी आहे. बाजरी कशी छोटी आणि ह्या थंडीच्या दिवसात त्यांना उष्णता देण्यासारखी असते, त्यामुळे बाजरी शक्यतो घालायची थंडीच्या दिवसात असेल तर. तिला आता खायला घातलं की ती पिल्लांना खायला शिकवते, तिची क्रिया सुरू असते. तिचे ती आपल्या पिल्लांना खायचं कसं ते सगळं तिचं ती शिकवते. आपल्याला काहीच करायचं नाही आता. अजून एक पिल्लू निघायला लागले, एकच राहिलेलं आहे पिल्लू. इथं खा, खाली खा. बघा ती कसं शिकवते, आपल्या पिल्लांना खायला शिकवत असते. पोट भरून एकदा खाल्लं की ती बसते. दिवसातून तीनदा. आता लहान पिल्ले त्यांचं पोट भरत नाही लवकर, त्यामुळे दिवसातून तीनदा सोडायचं. आणि आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळं डालगं जास्त आपलं खुरवडं जे त्याला आपण सारवतो वगैरे व्यवस्थित, त्यात जरा चांगली ऊब येते, पिल्लांना हीट चांगली मिळते. शक्यतो त्यामध्येच ठेवायचं, असं वाऱ्यात ठेवायचं नाही, जेणेकरून त्यांना उबेवरती ते पिल्ली तब्येत चांगली होत असते, त्यांची ग्रोथ व्यवस्थित होत असते. आणि बघू शकता तुम्ही कशी खाताय कोंबडी, पिल्लांना शिकवते. आता थोडं पाणी पिईल.
थोडंसंच पाणी घ्यायचं, गूळ जास्त घालायचा. मग अशी दाखवलं मी तुम्हाला, पण ते पिलांच्या आवाजानं, बाहेर कोंबड्यांच्या आवाजानं तुम्हाला ऐकायला आलं नाही, म्हणून मी परत दाखवते आहे. गूळ जास्त घालायचा, एवढा एवढा छोटासा घालायचा नाही, गूळ जास्त घालायचा जेणेकरून पिलांची तब्येत तंदुरुस्त झाली पाहिजे. हे पहिला सुरुवातीला देताना हेच पाणी द्यायचं, नंतर आपण यांना लसीकरण वगैरे करणार आहोत. हे पूर्ण पाणी असं विरघळून घ्यायचं, तर कोंबडी खाते निवांत. पिल्लांना आपलं शिकवत असते, आपल्याला काहीच करायची गरज नसते. याच्यात चांगलं बेनिफिट आपल्याला मिळतं. कोंबडी रवण बसवण्यापासून ती ती तिचं ती पिल्ली काढत असते. एका कोंबडीपासून आपल्याला पंधरा पिल्ली झालीत, एका कोंबडीपासून आपल्याला पंधरा पिल्ली झाली. याचा अर्थ म्हणजे एक कोंबडी आपल्याला किती मिळवून देऊ शकते. कोंबडी जर मोठी असेल किंवा अगोदरची असेल, ही तलंग आहे म्हणजे नवीन प फर्स्ट टाइम बसली आहे रवणला, त्यामुळे अंडी जास्त घातलेली नाही तिच्या अंगाखाली. जर कोंबडी मोठी असेल किंवा अगोदर दोन तीनदा तुम्ही बसवली असेल आणि तुम्हाला माहीत आहे ती पिल्ली चांगली काढते, तर मग तिच्याकडे तिच्याखाली एकवीस बावीस अंडी घालायला काही हरकत नाही. त्यामुळे पिल्ली पण ती व्यवस्थित उभवून पिल्ली पिल्ल्यांना उष्णता व्यवस्थित मिळाली की ती पिल्ली चांगली निघतात, तंदुरुस्ती निघतात. हे पिल्ली बघा किती म्हणजे स्ट्रॉंग म्हणजे मोठा आहे. अशी पिल्ली मोठी गुब्बे अशी छान दिसणारी असावी पिल्ली. अंडी घेतानाच मोठी घ्यायची जेणेकरून आपले पिल्लं मोठं निघेल. <coughs> आणि त्यांना बाजरी घालायची थंडीच्या दिवसामध्ये, कारण यामध्ये उष्णता असते त्या बाजरीमध्ये, त्यामुळे त्यांना उष्णताचं हे म म्हणजे प्रॉपर हीट हवी तेवढी शरीरातून म्हणजे खाण्यातून सुद्धा त्यांना हीट मिळायला हवी, जेणेकरून त्यांचं शरीर तंदुरुस्त राहील. आता काय यांना लगेच डोस द्यायचा नाही किंवा कोणतं इंजेक्शन वगैरे आता काय करायचं नाही. यांना एकवीस दिवस झाल्यानंतरच यांची सगळी प्रोसेस सुरू असते. पण यांना आठ दिवसानंतर काय द्यायचं, हे आठ दिवस हेच पाणी द्यायचं. आठ दिवसानंतर दुसरी प्रोसेस आहे, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. हे बघा पाणी किती हे झालेलं आहे. असं पाणी करायचं एकदम, थोडंसं इतकंसं थोडंसं नाही घालायचं, भरपूर गूळ घालायचा इतकासा, जेणेकरून त्यांना कॅल्शियम मिळायला पाहिजे. कारण हे अंड्यातून पिल्लं बाहेर येताना त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात, टोचा मारून मारून त्या अंड्यातून त्यांना बाहेर यावं लागतं. त्यांचा जीव किती छोटा आहे, मग त्यांना ते थोडंसं विटनेस झालेला असतो. अंड्यातून बाहेर येण्यासाठी त्यांनासुद्धा विटनेस झालेला असतो. मग त्यांना कॅल्शियमचं कॅल्शियम असणं गरजेचं आहे, ताकद असणं, शरीराला ऊर्जा असणं गरजेचं आहे. मग थोडंसं पाणी पाणी ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही.
अशा प्रकारे कोंबडीचं संगोपन करायचं, म्हणजे को कुक्कुटपालनाचं संगोपन करायचं. यानंतर अजून आठ दिवसानंतर हे आठ दिवस पाणी हेच कंटिन्यू द्यायचं त्यांना थंडीमध्ये. आणि खाद्यसुद्धा बाजरीच द्यायचं आठ दिवस, जेणेकरून त्यांना गिळता येईल, खाता येईल, त्यांची ग्रोथ व्यवस्थित होईल. बाजरी द्यायची शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये, आणि इतर वेळेलासुद्धा बाजरी देऊ शकतो, पण शक्यतो थंडीच्या दिवसात आणि पा पावसाळ्याच्या दिवसात बाजरी शक्यतो जास्त चांगली असते, पौष्टिक असते, पिल्ली व्यवस्थित ग्रोथ त्यांना चांगली होत असते. मग जर हे जर खात नसतील किंवा तुम्हाला हे जर नको असेल किंवा तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर मग तुम्ही गहू, शाळू, मका, अजून तांदूळ थोडं, हे सगळं मिक्स करायचं, मिक्सरला फिरवायचं, मोठं मोठं भरडल्यासारखं. म्हणजे ही बाजरी जशी आहे ही बाजरी जशी आहे तेवढं जरी बारीक जरी केलं तरी भरपूर आहे पिल्लांना ते खाता येतं. मग हे सगळं एकत्र करून यांना खा रोजचा आहार म्हणून त्यांना ते भांडं जे असतं आपलं कोंबड्यांचं धान्य जे आपण टाकतो ते भांडं जे असतं त्यामध्ये एकदाच टाकून ठेवायचं आणि त्यांना एकदा सेफ जागी ठेवायचं, जेणेकरून मी आता ठेवणार आहे ती रूम तुम्हाला दाखवते, पण आता नाही, अजून एक पिल्लू निघायचं आहे, त्यामुळे कोंबडी इथं खाऊन झाल्यानंतर मी त्यातच ठेवणार आहे. हे खाऊन झाल्यानंतर मी बाहेर हिला काढणार नाही. तो रूम आहे आमचे पलीकडे, शेळी बांधतो आम्ही तिथे, तिथं रूममध्ये पॅक आहे सगळं, खिडकी वगैरे काय नाही, तिथं ती दिवसभर बसू शकते. पिल्ली अजून लहान आहे त्यामुळे तिला बांधून पाय वगैरे बांधून ठेवायची गरज नाही, कारण ती खोलीतून बाहेर येणार नाही. तिथं आतमध्ये सोडली की ती उभीला आतमध्ये बसते दिवसभर. संध्याकाळी डालग्यामध्ये ते कुरवडं असतं त्यामध्ये उभीला चांगलं डालून ठेवायचं आणि वरून पण झाकून घ्यायचं, कारण यांना हीट बरोबर प्रॉपर हीट लागणं गरजेचं असतं. कोंबडी दोन तीन दिवस झालं पिल्लांना सोडून अजिबात खायला वगैरे आली नाही, तिचं तिनंच सगळं केलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की पहिला डब्यामध्ये बसवलेलं, बाहेरच बसवली मी, तिला सोडली नाही, काय नाही काय नाही, तिचं तीच येऊन तिचं तिनेच खाऊन वगैरे जाऊन बसत होती. पण तीन दिवस झालं जशी ती पिल्ली काढायला लागली तेव्हापासून काय त्या डब्यातून ती उतरलेली नाही. तीन दिवस झालं ती उपाशी आहे. आणि काल मी काल नाही परवा दिवशी बहुतेक मी गावी गेले होते, त्यामुळे माझा मला तिच्याकडे लक्ष देता आलं नाही. मला मी बघितलं त्यात की तिनं पिल्ली काढलीत, पण जाऊन आल्यानंतर काल रात्री पण तिला बघितलं, पण मला हा व्हिडिओ तुमच्यापुढे अपलोड करायचा होता. मग तिला आता मनसोक्त पहिला खाऊन घेऊ दे, म्हणजे तिला ताकद येईल आपल्या पिल्लांना उभे ऊब देण्यासाठी, व्यवस्थित ती स्ट्रॉंग होईल. आधी पाणी वगैरे पिऊन खाऊन व्यवस्थित आपलं बघा, एका कोंबडी मागून आपण पंधरा पिल्ली आपल्या पंधरा पिल्लांना ती जन्म देऊ शकते.
पंधरा पिल्ली वीस पिल्ल्यांना जन्म देऊ शकते. म्हणजे एका कोंबडी आपल्याला पंधरा पिल्ली काढून म्हणजे आपलं बिझनेस बिझनेससाठी म्हणा कशासाठी म्हणा पंधरा पिल्ल्यांचा उत्पन्न आपल्याला करून देऊ शकते. तर दुसरं म्हणजे हेच पिल्लू जर एका महिन्यानंतर आपण जर विक्रीसाठी द्यायला गेलो तर हे चाळीस रुपये मार्केटमध्ये, आपल्याला ते रेट परवडत नाही. जेणेकरून आपण चार कोंबड्या किंवा दोन कोंबड्या एक कोंबडा आणून ठेवायचा आणि त्यामध्येच असा आपला छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा. मीही सुरुवातीला असाच बिझनेस स्टार्ट केला होता, असा स्टार्ट केला होता मी. बघा ती कोंबडी कशी खाते. मी सुद्धा असाच पहिला सुरुवातीला बिझनेस स्टार्ट केला होता. पाच कोंबड्या होता, एक कोंबडा होता. त्याच्यावरती त्या जुन्या कोंबड्या मरून गेल्या, पण त्यांच्यावरती मी एवढा बिझनेस केला आहे. म्हणजे माझ्या जवळजवळ आता सत्तर सा साठ कोंबड्या तरी पन्नास तरी आहेच आहे. आता थंडीमुळे काहीतरी दोन तीन दगावले आहेत, थंडी खूप आहे त्यामुळे थंडीमध्ये दगावले, त्यांना औषध वगैरे केलं पण ते व्यवस्थित कसं झालं आहे, थंडी खूपच आहे, अचानक भ भरपूर थंडी आहे, भयानक थंडी आहे, त्यामुळे त्यांना ते सहन झालेलं नाही. मग दोन पिल्ली सकाळी स्वा मेली, एक पिल्लू मेले, एक अजून झुरतंय, त्याला औषध दिलंय पण तो ते पिल्लू व्यवस्थित होत नाही आहे. मग बघू आता, कारण थंडी आहे त्यामुळे नाहीच काही करू शकत. तिला आधी मनसोक्त खाऊ दे, नंतर आपण तिला पॅक करून ठेवणार आहे. हे पण पिल्लू बघा बऱ्यापैकी निघत आलंय बघा, कारण हे जस त्याला बाहेर येण्यासाठी थोडंसं विटनेस येतं. पिल्लू स्वतःहून बाहेर येताना त्याला चोच मारून त्यातून बाहेर येणं ही सगळी क्रिया त्याची सुरू असते. त्यामुळे सुरुवातीला देताना गुळ पाणीच द्यायचं आपण. बघू शकता पिल्लूचा आकार कसा आहे बघा. आणि अंडा आपण स्वतःहून फोडायचं नाही, ते पिल्लू स्वतःहून बाहेर यायला लागतं. त्याची नाळ असते या बाजूला, इकडं नाळ असते, ह्या बाजूला अंड्यातून इकडं या बाजूला नाळ असते, आणि या बाजूला जे नमूळती बाजू असते वरती तिकडं तोंड असतं हे, आणि ह्या चोचीनं ते फोडतं आणि अंड्या पिल्लू पिल्लू अंड्यातून बाहेर येतं. आलेला आहे, पूर्ण बाहेर आलेला आहे. आता याला ऊब लागणार, आईची ऊब लागणार याला, त्याशिवाय ह्याचे पंख वगैरे फुलून हे मोठं होणार दिसणार नाही, असं मोठं दिसणार नाही.
बघा तुम्ही, पूर्ण स्वतःला मोकळं करून घेतलंय त्यानं. हळूहळू त्याला अशक्तपणा जाऊन तो एक चांगला पिल्लू तयार होईल आपलं. पण त्याला आता सध्या हे झाल्यानंतर, उभीला वगैरे झाल्यानंतर जेव्हा उद्या मी सकाळी सोडेल किंवा संध्याकाळी सोडेल आणि खायला, तेव्हा मग त्यांना हे पिल्लू तुम्हाला चांगलं झालेलं दिसेल. मी संध्याकाळी दाखवते आणि तुम्हाला व्हिडिओ. हे बघा, हे नाळ असते पिल्लाची, हे मागे असते ती नाळ असते ह्या बाजूला. ह्या बाजूला जे असते मोठा जो भाग असतो इकडे नाळ असते अंड्याची, अंड्यात, आणि इथून त्यांचा आकार तयार होत असतो. आता ही घाण जी असते ती कोंबडी सगळं स्वच्छ करत असते. त्याला कोंबडीला समोर जरी दिलं तर ते खाते सगळं घाण त्याची. <coughs> आता ती खाण्यात मग्न आहे, पण ह्या पिल्लाला आपण असंच ठेवू जेणेकरून तिला हे स्वतःच निघून पडलं. बघा, कोंबडीच्या पिल्लाला सुद्धा जन्माला येण्यासाठी किती कष्ट असतं, पण ते आपल्याला काहीच करायची गरज नाही, कोंबडी स्वतःहून सगळं करत असते. याला मी ठेवून देते, उभ उभं हवे याला डब्यामध्ये ठेवून देते. झाले बऱ्यापैकी कोंबडीने खाल्लेलं आहे. आता आपण हिला ठेवून देऊया, कारण ते दुसरे पिल्लं निघले त्याला पण उभं हवे आहे थोडी. चार वाजता अजून सोडायचं. पिल्ली खातायत, तुम्हाला दिसत नाही या साईडनं पिल्ली त्या डब्यात जाऊन खातायत. हे बघा, या डब्यात पिल्ली आहेत. तर खूप सोपं आहे कोंबड्या सांभाळायचं किंवा कोंबड्यांचं संगोपन करायचं. फक्त आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. चोवीस तास आपलं लक्ष असणं गरजेचं आहे कोंबड्यांवरती. <coughs> खूप कमी वेळात मी कोंबड्या स्टार्ट केलेल्या आहेत, त्यामुळं मला याचा खरंच चांगला फायदा आहे याचा. काहीच याला कष्ट नाही आहे, फक्त कोंबडी कोंबडीची पिल्ली काढते, तिचं ती राखण ठेवते. आमचा कुत्रा आहे, रॉकी आहे, तो त्यांची राखण करतो. किंवा कोण बाहेरचं मुंगूस वगैरे कुत्रा, मुंगूस असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणसुद्धा येऊन देत नाही. त्यामुळं जर कोंबड्यांचं पालन करायचं असेल तर शेडवरती एक कुत्रा ठेवाच तुमच्या, जेणेकरून तो शिकारी असावा. त्याला लहानपणापासूनच ट्रेनिंग द्यायचं की बाहेरच्या कोंबड्या येऊन द्यायच्या नाहीत किंवा बाहेरचं मांजर येऊन द्यायचं नाही. अशा सगळ्या सवयी त्याला वेळोवेळी लावून ठेवायच्या.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा सांगायला मला विसरू नका. झाले आता बऱ्यापैकी खाऊन कोंबडीचं. कोंबडीला आता आपण या डब्यामध्ये शिफ्ट करणार आहे. नंतर आज आजच्या दिवस तिला यात उभीलाच ठेवणार आहे आपण आणि नंतर उद्या खोलीमध्ये सोडायचं. पिल्ल्यांनी आता नाही पाणी पिलं तरी संध्याकाळी पितात पाणी, लगेच शिकत नाहीत ते. आई त्याची आई त्यांची आई शिकवत असते त्यांना. हे पाणी असंच ठेवायचं गुळाचं, दिवसभर थोडं थोडं पाणी संध्याकाळपर्यंत तिला द्यायचं. तर झालंय आता तिचं खाऊन. मी पिल्ली त्यात ठेवते. झालं, इथं पोट आहे तिचं, पोटात धान्य आहे चांगलं इतकं असं, त्यामुळे खाल्लंय तिनं बऱ्यापैकी. तोंडाच्या खाली इथं पोट असतं कोंबडीचं. चला, कोंबडी बसल्यावर ही पिल्लू ठेवू, कारण कोंबडी <coughs> उडवाली तिचं ती जाऊन बसते. बसली कोंबडी, तिचं ती बसले. आता हे पिल्लू व्यवस्थित तिला साईडला ठेवू. बसले, आता काहीच करायची गरज नाही. हे पाणी आणि पीठ असंच झाकून ठेवायचं. नंतर दुपारी किंवा संध्याकाळी, दुपारी तर सोडायचं थोडं आणि संध्याकाळी दोन दोन टाईम सोडायचं तिला. मग ती व्यवस्थित खाऊन त्यात बसते. आजच्या दिवस तिला उभीलाच ठेवायची आहे, उद्या मग तिला पलीकडच्या रूममध्ये शिफ्ट करायची. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.